नमस्कार. आता ऋषिकेश आणि सौमित्राचं ठरलेलं असतं की आपल्याला आता भेटायचं आहे, पण आता रात्र झालेली असते, आपण उद्या भेटूया असं त्या दोघांचं ठरतं. आता दोघंही झोपण्यासाठी जातात. इकडे दोघंही झोपण्यासाठी गेलेले असतात, तर सौमित्र झोपत असताना बघतो की जानकी वहिनी खिडकीजवळ आलेली आहे. आता सौमित्र उठून खिडकीत जातो आणि म्हणतो, वहिनी तू काय करतेस, बोल काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? त्यानंतर जानकी म्हणते, होय, त्यांनी तुला ही चिठ्ठी दिलेली आहे, ती चिठ्ठी मी द्यायला आलेली आहे. आता ती चिठ्ठी सौमित्र घेतो. जानकी ती चिठ्ठी देते आणि गुड नाईट बोलून तिथनं निघून जाते. आता ती सौमित्र चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी खोलतो. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की आपण जे भेटणार आहोत ते उद्या बाजारपेठेत भेटूया आणि ती चिठ्ठी तिथे संपलेली असते. आता सौमित्र विचार करत असतो की दादाने मला बाजारपेठेत भेटायला का बोलवलं आहे? आता बाजारपेठेत दादा माझ्याजवळ काय बोलणार आहे, नेमकं दादाला कोणत्या विषयावर बोलायचं आहे, असा सौमित्र विचार करत असतो. आता जास्तीची रात्र झालेली असते. आता सौमित्र झोपण्यासाठी तयार होतो आणि तो झोपायला जातो. तर इकडे सयाजीरावांचा माणूस संपत ह्याने पक्का विचार केलेला असतो की उद्या बाजारपेठेमध्ये ऋषिकेशचा काटा काढायचा, ऋषिकेशला चांगलंच तुडवायचं, म्हणून तो काही माणसं सोबत घेतो आणि आता म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, उद्या तो ऋषिकेश रणदिवे बाजारात येईल आणि जेव्हा तो बाजारात येईल ना तेव्हा त्याला आपण चांगलंच तुडवायचं आहे, चांगलेच फटके द्यायचे आहेत. तो बॉस कोण आहे शोधतोय का, त्याला ते शोधण्याचं विसरच पडला पाहिजे. त्याला कळलं पाहिजे की बॉसला शोधून तो मोठा मूर्खपणा करत आहे आणि ते त्याच्याच अंगलट येत आहे, त्यामुळे तो बॉसला शोधणं सुद्धा सोडेल. आता हे असं संपतने ठरवलेलं असतं, तर इकडे ऋषिकेशने सुद्धा ठरवलेलं असतं की आपल्याला बाजारपेठेत जायचं आहे आणि बाजारपेठेतच आपल्याला सौमित्रला भेटायचं आहे. आता ऋषिकेश बाजारपेठेत आलेला असतो. बाजारपेठेत आलेला ऋषिकेश उभा असतो, तर इकडना संपत ऋषिकेशला बघतो आणि आपल्या माणसाला सांगतो, जा जाऊन त्याला फटके द्या. आता ऋषिकेश बाजारपेठेत असतानाच तिथे त्याची माणसं, संपतची माणसं येतात आणि आता ती ऋषिकेशवर हल्ला करतात. ऋषिकेश हा आपला पहिल्यापासूनच पैलवान असतो. आता तो त्यांना फटके द्यायला सुरुवात करत असतो. एकटा ऋषिकेश हा सगळ्यांना भारी पडण्याच्या नादात असतो. तेवढ्यात तिकडना सौमित्र येत असतो. सौमित्र सुद्धा हे बघतो. सौमित्र म्हणतो, दादावर हमला केला, कोण आहे ती माणसं? आणि जाऊन सौमित्र सुद्धा आता एकेकाला फटके देऊ लागतो. आता ऋषिकेश आणि सौमित्र दोघेही मिळून त्या सगळ्या गुंडांची धुलाई करत असतात. तर इकडे घरी जानकी हिला एकदम कसं तरी होत असतं आणि हिला सारखी सारखी मनात भीती वाटत असते की काहीतरी अघटित घडणार आहे. आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र दोघंही गुंडांची चांगलीच धुलाई करतात. त्यातल्या एका गुंडाला ऋषिकेश पकडतो, मार मार मारतो आणि म्हणतो, सांग मला पहिलं, कोणी पाठवलं तुला इथे, कोणी माझ्यावर हमला करायला सांगितला? आणि सौमित्र सुद्धा तेच विचारतो.
आता ऋषिकेश आणि सौमित्र दोघेही एक झालेले असतात आणि एक दिलाने आता ते त्याच्याकडनं वदवून घेतात. त्यावेळी ते सांगतात, आम्हाला संपतने सांगितलं. संपतने सांगितलं म्हटल्यावर ऋषिकेश म्हणतो, कुठे आहे संपत? आता संपत तिथना पळून गेलेला आहे. आता ऋषिकेश आणि सौमित्र संपतची कशी धुलाई करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.